हे बघू शकता तुम्ही, हे आमचं गाव. सकाळी किती गर्दी होती ना, आता काय आहे का बघा. आता कोणीच नाही गावात. आणि हे आमच्या भावाचं मोबाईलचं मोबाईल शॉपचं दुकान आहे. हे मोबाईल शॉप
टाकलं.
live चालू आहे. दाखव तिकडे जरा मोबाईल माझ्याकडे दाखव ना तिकडे, तिकडे दाखव जरा. कोणी आले की नाही?
कशावर? इंस्टावर आहे काय?
YouTube dot com. आले भाऊ सरपंच.
का दोन दिवस आज उद्या.
हम्म आज नमस्कार मित्रांनो, तुमचं ब्रह्मांड नायक चॅनलमध्ये स्वागत आहे. मग आज असेल की काय तर, आज काय तर असेल की नाही? हा, आज काय नाही काय करू तुला
सकाळी आबा म्हणालो होतं
काय?
काय पाहिजे मला.
हा
माझी गाडी
मग
आतमध्ये झोपू नाही दिवसभर.
इलेक्शन पिरियड असल्यामुळे पोलिसांची गाडी येऊन गेली आता, कारण उद्याचा दिवस आहे फक्त, उद्या मतदान आहे. बोला की
मोबाईल होती काच फुटलेली, बदलाय.
काच फुटलाय का?
काच ग्लास नाही, डिस्प्ले भेटत नाही बदलून.
ग्लास का नवीनच टाकावा लागतो.
हम्म, चालू असतो. थांबा, घरी गेले जरा, घरी गेले मला एक दहा मिनिट थांबा, बसा तिथे.
हा.
live आहे. तरी इफेक्ट म्हणजे काय नेमकं? Effect, ask question, ask me question. कशाचं क्वेश्चन आणि काय? लेन्स मेकअप ह्याला बी जास्त नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. लाईट नाही काय? शांत वातावरण आहे. मालक गेले की सुट्टी, मालक आले काम करायचं.
नाही, आज उद्या नाही.
<laughs> इलेक्शन सुट्ट्या, इलेक्शन ड्युटी लागली आहे बरंच.
इलेक्शन ड्युटी लागली.
काम सांगायचं ना दोन दिवस, दोन दिवस कसं सोमवारपर्यंत काम सांगायचं ना, सोमवार मंगळवारपर्यंत.
वीस बावीस ड्रेस कट करून ठेवली होती.
बाजू ड्रेस
आणली तीन दिवसात.
गावात दौंडी द्यायची एक, कुणाचे ड्रेस शिवायचे आहेत त्यांनी आणून द्या. महिना महिनाभर काम चालतंय नाही बरं.
नाही, रोज रोजच्या रोज काम लागतंय ना आता. असं कडकडा हाड मोडते की तासभर का होईना बसावंच लागतंय मशीनवर.
तरी मशीन आहे तसं नव्ह, पण मशीन आहे म्हणून बरं आहे, म्हणजे लाईटीवरली आहे.
हम्म.
पाय खोडाचं म्हणल्यावर काय चेष्टा आहे का?
पाय पाय फोडत होतो तेव्हा तीन निघायचं.
मग
आता सरता ताटात माणूस.
पहिलेचे लोक शिवत असतील पायावर ठपांग ठपांग ठपांग,
सगळं हातावरलं काम.
गुडघं सगळी होऊन जात असतील.
गुंजा काढे, इस्ताऱ्या बसणं.
मग
आता सगळ्या मशीन निघाली तर
कुठं चाललंय तिकडून? रोड वाट नाही आणि कुठं चाललंय तिकडे?
कपडे घालायला लागले.
हे आहेत माळी मोबाईल शॉपी अँड रिपेरिंगचे मालक श्रीराम. घरी जाऊन फ्रेश होऊन आलेत. आज अक्कलकोटला जायचं आहे म्हणून. अक्कलकोटची वारी आहे आज.
नमस्कार.
अक्कलकोटला जायचं आज, अक्कलकोटला. यात काय तर तरी हे झालेलं आहे. ही आपली गाडी आहे. लाइटिंग काम ऑन ऑफ फुल. लाईव्हला कसं काय कोणी नाही.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ महामंत्र हा स्वामी. हे मागचं सुद्धा सगळं पाडून टाका, फाईल मोठी करा फाईल पलीकडचं आहे.
ते तलाठी बी उगाच आडनामध्ये बांधतो.
तेच मला तिकडे गेले वाटतं ना आता. मग हे कशाला बांधले म्हणा, वापरायला तर द्या म्हणा काय तर.
ऑफिस केलं पाहिजे कुठं.
मग दुकान बिकान तर टाकून घ्यायला पाहिजे.
सगळे सोय आहे तिथे.
हो ना.
संडास बाथरूम दोन दोन एक हॉल, दोन रूम आहेत त्या.
बघा हे मित्रांनो, आता कसं ह्याला घेऊन जायचं, इकडं वाहनं इकडं वाहनं. मुंबई पुणे सिटी असल्यासारखं गर्दी आहे आपल्या या चौकात. कधी जायचं अक्कलकोटला महाराज?
लाईव्ह किती बघू दे.
आता एक होत मग होत. चला बाय, भेटूया पुन्हा लाईव्ह अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर. धन्यवाद. चलो.